हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. आताच उठल्या तरी पण सकाळचं वाजल्यान 2:45 वाजल्यान. तर आता उठल्यात मस्त अंग धुवून झालेला. तर आता ईशा जायला निघतात, जायचं आपल्याला करंजाला मावरा बघायला. तर आता करंजाला चाललं. मी हाव, आई हाव, पिंट्या शेट ना आपला बंटी आहे. यो बघा पहिले ना कोणची मागे लागले पहिले जुलीची. चल जुली, बाय बाबू. हा ओके, चल चल ये, चल चला आता जायला निघता. ए ते जाऊन टाईम दाखव, टाईम दाखव. काय आता किती थंडी लागते, कसा व्हायचा का देवा. 3 वाजायला लागल्या. चल जायचा,
आता चला आता.
चला.
सगळे आहेत ना त्याले.
हे बघा सगळी चालली पटापटा.
पाटी बघ ना, गाडी पाटी घे. दादा बघ एकदा.
हर लक्ष ठेवा रे बरोबर घरा. नाही खाली आहे.
पाटी नाही घेतली का संध्याच्या?
मला का माहित कुठं होती.
पाटी कुठं होती?
चला
मिळे मोक्ष तुझिया नामे देसी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
चला तर काहीच पोचलो CNG पंपावर. पहिले CNG वरून.
सांभाळायला खर्च कमी आहे, याला सजवायला खर्च जास्त आहे. नाही त्याला सांभाळायला 6 चपात्यांमध्ये रात्रंदिवस.
चला तर गाईज पोचलो करंजाला. तिकडं बघा अजून मार्केट चालू व्हायला टाईम आहे. सकाळचे 5:30ला चालू आहे. अजून मला 4:30 वाजल्या ना. आपले समोरच आपला समुद्र दिसत नाही पण बाबा अंधारान बघायला लय खतरनाक वाटतं. नको 4 पावला लांबच राहिलेले बरा. ही बघा सगळी मस्त गाडी बसल्या, अजून काही उतरत नाही. मना शाकून दे मस्त, तर लय थंडी लागते इथं. ए उतार ए बंटी, अरे मस्त गरम गरम ए बंटी. आई गेली. चला आता मागे मागे जायचं आईचे तवराच काम आहे म्हणा. बोटी तर काही रेलेल्या दिसत नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये आहेत बोटी. ते बघा नाखवा मावरा करताना आत्मशा कसा देतान बघा. दिली टोपली, दिली दिली दिली. इथून डायरेक्ट आता त्याची जवळ असाच सगळीकडे देत असताना. पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा इथं येले मी. मार्केट तर लय भारी बनलेला. चला बघूया आता ते साईडून ये साईडला आल्या, कारण की मार्केट ये साईडला चालू होतं त्याच्या मुला. अजून मार्केट चालू व्हायला 1 घंटा 1-1.5 तास. बोर्ड बघा किती मोठी आहे.
आई चालले बोलतो त्यांच्याशी, कसा मावरा आहे कसा नाही, क क भेटन, चालू आईचा संवाद चालू त्यांच्याशी. यो बघा कसना मोठा, जाम जुना आपण. बोटीवाली कोण नाही वाटतं, बोटीन जेली सगळी वाटतं बोटी लावून. सिग्नल सिग्नल पार पर्यंत ह लास्ट पर्यंत या गाड्या लागल्या नाही, वेगवेगळ्या राज्यांच्या गाड्या आहेत. आणि या साईडला आपला बंटी झोपलेला, फल्यांच्या वरतीच झोपले, आवरी झोपले त्याला. चला आता बघूया आई काय करते इकडे.
हलवा एवढं
किलो.
हो.
आता काय ना बोलास?
हे आमचा कर्जाचा मावरा कसा आहे बघ.
हे बघ बघ, गाडी लागल बघा. ते बांगडा भरला का, बांगडा भरला का?
दे ना आलो दे आता.
आता फिरा आता आईची बरोबर.
बोला.
चला या गाई या एक चाय प्याव ना. आपला बंटी आता आले झोपनशा उठून. या चहा पियाला या, मस्त गरमागरम चहा या.
हो मा पाणी.
या चहा घ्या सगळे.
थंडी थंडी गेली माझी आता.
बंटी.
मग काढ बोतल ती. हा, पोपटी कुठे आहे? पोपटी दे ना.
चला तर काही सकाळचं वाजलं 6:30 वाजलं. मावरा घेता येता 6:30 वाजलं. आई जिथं एक साईडला मी बघायला काम करता, आई कसा मावरा इथं म्हणजे भविष्यान करायला पुढं. चला जास्ती करून पोपटच बघायला भेटल्या. पोपट, कुप, शकल असा मावरा आणि या टोली.
बारीक बारीक.
ती बघा आई येली. चला आता जायला निघता घरा. या बघा वेगवेगळ्या राज्यांच्या गाड्या आल्या. चला जायचा जायचा का?
ए काही कट्टा पाणी बा पिंड्या.
अरे चाल,
एक टॉप जरा then बघ.
हा चालली बघायला.
मगुरी होती ना.
पोट भर नाही तिचा, आवरा मावरा घेतली तरी. तर याचा तर काही कामच नाही. या बघा नुसता स्नॅप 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 वाट लावून टाकली. आता ईशा जायला निघता. वाजल्यानंतर 7 वाजल्यान. बराच फिरलो फिरलो फिरलो, आईच्या बरोबर फिरलो, बघला भाव कसा कसा नाही, सगळा एकदम व्यवस्थित बघून घेतलेला. आता भविष्यात मला यायला लागेल त्याच्या मुला, तर आस्ती आस्ती यायचा प्रयत्न करीन मी पण, सगळीकडे जायचा आईच्या बरोबर प्रयत्न करीन. तर आता इथं बसल्या गाडीन, तर आता ईशा जायला निघता. इथं आलतो वावी बघायला आलतो, मोठ्या मोठ्या वावी, मोठी पापलेडा, पण इथं वावी पण नाही, पिवली का काली पण वाव बघायला नाही, बारीक आवशी बी वाव बघायला नव्हती 1-2 किलोची, ती पण वाव बघायला नाही, बोंबील पण बघायला नाही, पापलेट पण बघायला नाही. फक्त होतं का कुप, बागरं, पोपट मासा, शकला मासा, तार मासा, यो मावरा जाम होता. चला आता ईशा जायला निघू. तर गाईज बघा आपली युट्यूब फॅमिली आहे. तर मच्छी आल्या, ती पण मच्छीवाली जात मच्छी न्यायासाठी आल्या.
आपटा कोलीवाडा.
कुठून आल्या तुम्ही?
आपटा कोलीवाडा.
आपटा कोलीवाडावरून आल्या.
रोशन दादा गेल्या पालखीला आला होता. या तुम्ही यावर्षी आवर्जून या आमच्या पालखीला.
याव याव, नक्की नक्की.
आम्ही असतो तिथं.
बघतो लाईव्ह पण जाम करतो व्हिडिओ, मस्त आहे तो व्हिडिओ.
या आई एक फोटो घेऊन दादा तुम्ही
हा हा चला आता पोचलो ना. पहिले मी चहावाल्याला फोन केलेला, चहावाल्याला यो बघा पुरं चालली किटली घेऊन. यो बघा असे हे जाडे, चल ना लवकर. चला यो बघा आवरा मावरा आणलेला, नुसत्या सुरमया, पोपट मासा येन पण सुरमया भरलेल्या आहेत. ये साईडला मस्त बागरत, ये साईडला कुप आणल्यान आणि एक साईडला हलवं आणल्यान. दुसरा काहीच मावरा भेटला नाही, आवराच मावरा भेटलेला. तर आता आयल्या तर सगळे मावऱ्याला बरोबर लावून देता. ए चावले चहा दे. हो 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 करता करता. यो बघा मावरा बघा किती भारी आपला, एक नंबर मावरा. पोपट मासा बघा किती मस्त चमकता, सेम पोपटा सारखा दिसतं बंधो. तोंड बघा त्याचा, सेम पोपट. या साईडला मस्त सुरमई आणलेले आहेत, हलवं आणल्यान आणि हे जरासं बागरं आणल्या. चला आता गाडी धुवून घेता, सगळा मावरा व्यवस्थित लावून घेता. तर गाईस पोचलो घरानं, मस्त अंग धुवून झालेला, तर गरमागरम चहा पिता आणि जायचं आपल्याला खिडकालेश्वर महादेव मंदिरावर. आपलं संतोष भटजी आहेत त्यांच्या जवळ जायचा, बाबूचा नाव ठेवायचा. त्यासाठी बरं भटजीना पहिले भेटून येऊ दे. मग ती कशी जन्म कुंडली देतील, ते कुंडलीनुसार जो नाव येईन तो नाव आपल्या बाबूला ठेवायचा. तर आता मस्त अंग धुवून झालेला, चहा पिता. अजून एक दुसरा काम आहे, पोचे, पोच्यांची पण ऑर्डर दिलेली आहे, ते पोचे पण हाणाला जायचा. पहिले भटजीजवळ जर मग तिशा पोचे आणायला जाण. इकडं बघा मस्त आई बसले, रेडी झाली, फक्त मीच रेडी नाही. चला या चहा पियाला या मस्त. चला जायला निघता, चल चल चल, हा जा, चल चल चल, मी आलो, चल चल चल.
चल चल, त्याला अंग येतं का ना केव्हा?
हा हा ए चल ना के बे. चला तर गाईज पोहोचलो आणि जसं आपण मंदिराच्या आतमध्ये एंट्री मारतो, समोर आपले भटजींचा ऑफिस आहे, ऑफिसमध्ये चला आता यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही, डायरेक्ट पोचे जायला गेल्यावर दिसन. चला या. चला तर गाईज काम झालेला, तर आता ईशा जायला निघता. चला आता. हा गोरा घोडा, गोरा नाही घोडा, हे बघा गोरा. चला तर गाईज पोचलो, कारण टाइम बघ किती झाले, बरोबर 1 वाजला. अरे हो कल्लू आली, कल्लू आली. पोचलो घरानं, सगळी कामा करून झालेली आहेत. कामा केली पण अवतार माझा खराब झाले, त्यामुळे मी भारीवाले कपडे कवा घालीत नाही. मला माहिती आहे माझ्या अंगावर फक्त 10 ते 15 मिनिटच कपडे चांगले दिसतील, त्यानंतर माझा मला माहीत नसतं मी कुठं लोलतं त्या करतो. ए सोन्या
ओकले तिथशी जाऊ नको.
मग राहून दे ना, ओकला त्याने काही खाला असेल बाहेरचा.
अजीब चीज है यार, बताओ.
ए गौश्या,
वो अभी कभी लेके जाएगा?
रुक जा, सौदा देखने दे सामने वाले को गाड़ी का फोटो, तब भाई ऐसा बताना पड़ता, आरसी बुक नहीं है, पेपर नहीं है,
अरे काय का
<laughs> एक्सपायर हुआ, एक्सपायर.
सब बताना, सब एक्सपायर, पहचान की गाड़ी है, सब बताना पड़ेगा ना सामने
ए बाबा,
हा हा, ए सोनिया,
वाले को. काय तो
अरे बाबा बाबा,
हाँ, बाय इकडे बाय.
ये इसको बोला दादू क्या
तो मुंगूस ये, मुंगूस ये, मुंगूस.
ही
ए इडे बार, इडे बार.
यो बा कसं आणलं ते बी जोरी जोरी. ही चाल चाल. अरे सोन्या गेला, अरे सोन्या गेला.
इसका क्या नाम है दादू?
सोन्या.
अच्छा ये वही है दादू जो छोटा सा पाला है, साला ऐसा हो गई.
हा, कोण वाला? हा फिर सोन्या चल घरात.
कितना भी.
ए पला तर कुठं, पला तर कुठं, पला तर कुठं, चल घरात, चल तिकडे. पहिला मुंगूस पकडायला चल. चला गाईज, या जेवायला बघा, मस्त जेवायला. आज गुरुवार आहे, त्यामुळे भाजीचा बनवलेला. आज मच्छी मटण नाही खायचा. या. <laughs>
<laughs>
नाच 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 नाच.
गाईस, मी आता आलेले आहे शॉपिंग करून.
हा, आता चाललो बरं घरा.
नाही, घरी नाही चाललो, चलो फिरायला.
मग कुठं चालली? फिरायला चालली. अरे चे 6:30ला, सॉरी, संध्याकाळचं वाजलं 6:30 वाजलं.
थांब ना. सर,
तर आता मी झोपणशा उठल्या. मला आज समजलंच नाही सकाळ झाली का संध्याकाळ झाली.
मग तू झोपलेलास?
आई येत मला उठवत, पण मला काही आज समजला नाही. पहिले बारीक बारीक होता तेव्हा असा झोपायचो नाही का. 4 वाजता झोपलो का 6ला उठायचो, तरी असा वाटायचा दुसरा दिवस उजारला. वाटायचा का नाही वाटायचा? आज असा पहिल्यांदा वाटला. आई उठवत 5 वाजले बरं, आई येतो उजराला.
तिथं झोपलं.
आता आली आई, मी नीट बघला रे. हा रे बरं, आज गुरुवार आहे. अरे वा वा.
दोन घेतले, दोन.
<laughs> बरोबर बरोबर. त्याला पाला बघा किती टाकले, जाम पाला बाबो, अख्खा भरले ना. आई बसले तिकडे इकाला. आई पैसे आहे डी. आता गर्दीमध्ये कसा कोण कसा जेवून निघतं समजून येणार ना त्या मुला. पोचलो घरा ना, रच्च वाजले 9:30 वाजले. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.